गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. गेला नाही तुम्ही का?
नाही, रिस्क आहे म्हणून आम्ही गेलो नाही.
वडापमधनं जायला रिस्क वाटते.
महाराष्ट्र एस टी कर्मचारी संयुक्त कृती समितीबरोबर महोदय मंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या सम यांच्याबरोबर दिनांक सात ऑगस्ट रोजी एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यासाठी मीटिंग आयोजित केली होती. त्या मीटिंगमध्ये एकनाथजी शिंदेसाहेब तुमच्या ज्या मागण्या आहेत त्याचा विचार करून वीस ऑगस्ट रोजी मीटिंग घेऊन तुमचा निर्णय लाव लावण्यात येईल असं सांगितले होते. त्या तीन सप्टेंबरपर्यंत त्यांना मुदत देऊन म्हणजे निकाल लावा, नाही तर तीन नंतर आम्ही धरणे आंदोलन करणार अशी नोटीस दिली होती. त्यामुळे आम्ही तीन तारखेपर्यंत त्यांची वाट पाहून तीन तारखेपासून आम्ही सर्व कर्मचारी धरणे आंदोलन करत आहोत.
दुपारचे चार वाजता आहेत. सकाळी सहा वाजल्यापासून ही मुलं शाळेसाठी घरातून बाहेर पडलेली आहेत आणि ही मुलं अजूनही उपाशी तपाशी पोटी या ठिकाणी आहेत. नवदुर्गा फाउंडेशन आणि शिक्षक संघटना या ठिकाणी आल्यानंतर हे एस टी आगार प्रमुख या ठिकाणी मुलांची व्यवस्था करतायत. मुतनाळवर ना गाडी नाही आहे. काय सांगितलं तिथं?
गाडी नाही म्हणून सांगितलं.
गाडी नाही.
संकेश्वर
संकेश्वर अंकली गाडीसाठी थांबलाय. किती वेळ झालं?
दोन तास.
सकाळपासून बसलाय.
सकाळपासून ती मुलं आलेली आहेत आणि काही मुलं सकाळी येऊन कॉलेजची वेळ झालेली आहे, पण त्यांना अजून गाडी भेटली नाही किंवा गाडी शासनाने सोडली नाही, त्यामुळे यांची फार मोठी तारांबळ होत आहे.
त्यांना घरापर्यंत पोहोचवणे ही आमची जबाबदारी असल्यामुळं आम्ही आमच्या वतीनं महाविद्यालयाच्या वतीनं बसेसची सोय करतो.
सकाळपासून तुम्ही रे अधिकाऱ्यांना वगैरे
हो विचारलं की नाही सोडत बोलले.
सोडत नाही म्हणाले. कारण सांगितलं
गणपतीसाठी मुंबईला बस सोडलाय
म्हणून आता आज सोडणार नाही तिथल्या. कुणी सांगितलं ते? चौकशी?
हा, चौकशी.
काय करायला गेले?
डेपोत हो, डेपोत
डेपोमध्ये. ठीक आहे. यांचे शासकीय अधिकारी कोणतीही जबाबदारी या ठिकाणी घ्यायला तयार नाही आहे. मॅडम तुम्ही पण चला त्यांच्याकडे. नाही म्हणजे काय सांगायला लागले? पोरींची जबाबदारी कोण घेणार?
आज बंद होणार हे ड्रायव्हर किंवा तत्सम इथल्या लोकांना माहीत नाही. अचानकपणे बंद केले. हजारो मुलं मुली इथं आहेत. आजकाल काय काय चाललेलं आहे, मुलींची सुरक्षितता, मुलांची सुरक्षितता याची काळजी कोण घेणार?
बदलापूरला काय झालं, कलकत्ताला काय झालं, आता संध्याकाळी ह्या रात्री या मुली इथंच राहिल्या तर या मुलींची जबाबदारी घेणार कोण? अचानक बंद कसं करता तुम्ही? अचानक बंद करणे हे चुकीचं आहे. तुम्ही एक दिवस बंद करणार म्हणून सांगितलं पाहिजे होतं. अचानक बंद करणे हे चुकीचं आहे. या मुलांना काय झाल्यास महामंडळ जबाबदार राहील. एखाद इथं लहान बऱ्याचशा मुली आहेत, इथं कॉलेजच्या मुली आहेत, इथं मुलं आहेत, यांच्या जीवितास किंवा काही वाईट घटना अपरिहार्य घडली तर याला परिपूर्ण महामंडळ जबाबदार राहील आणि इथे वाहक जबाबदार राहील, इथले ड्रायव्हर जबाबदार राहील, इथलं डेपो जबाबदार राहील. मी एक शिक्षण क्षेत्रातला संचालक म्हणून सांगतो, या मुलांची जबाबदारी शासनाने घ्यावी आणि रात्री अपरात्री एखादी वाईट घटना घडू नये याकडे लक्ष मी वेधतो आणि थांबतो.
आंदोलन असतं तर सकाळपासून बंद करा ना वाहनांनी, सकाळपासून वाहने बंद करा नाही, पोरांना पोरांना बोलून घेतले आणि ते आता इथं पोरं स्टँडवर उपाशी आहेत तिथं.
हा बरोबर आहे.
काही महाविद्यालयामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के मुली आहेत. सगळ्या कॉलेजच्या मुली आता इकडे सैरभैर झालेल्या आहेत, गुप्प्या गुप्प्यानं त्या आहेत, जेवण त्यांना नाही आहे, आई वडील काळजी करतायत आणि त्या आता काही मुली आता इथं स्टँडमध्ये डुलका घ्यायला लागलेत, काय काय इलाजच नाही आहे, उपाशी आहेत.
शासकीय अधिकाऱ्यांना विचारायला गेले असता उडवाउडवीची उत्तरं मिळतात.
ते लेटर शाळेत दिला होता काय? आता शिक्षक होते माझ्याबरोबर. शाळेची विद्यार्थ्यांची जबाबदारी प्रत्येक समाजाच्या व्यक्तीकडे आहे आणि त्या व्यक्तींनी पार पाडणं गरजेचं आहे.
मिळतंय.
आणायची जबाबदारी कुणाची?
त्याच्या-
ओ मॅडम, बसा जरा. तुम्ही पण महिला आहे.
थांब.
महिला तुम्ही पण आहे, मी पण महिला आहे. तुम्हाला पण मुली आहेत.
जनता युवा दलचे कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी नवदुर्गा फाउंडेशन बरोबर आहेत. त्यांच्याशीही हुज्जत घालण्याचा प्रकार या ठिकाणी या एस टी कर्मचाऱ्यांच्या पदाधिकाऱ्यांनी घातलेला आहे.
एस टी महामंडळाच्या संपामुळे भरपूर तक्रारी येत आहेत. आज गडहिंग्लज शहर युवा जनता दलच्या आम्हा कार्यकर्त्यांना फोन आला की एस टी बसेस बंद असल्यामुळे गडहिंग्लजमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. त्यामुळे आम्ही त्वरित फोन आले आले आम्ही इथं आलो व गडहिंग्लज प्रमुख आगारांना आम्ही भेटलो. म्हणजे आम्ही त्यांना इशारा दिला की जर लगेच जर बसेस चालू नाही झाल्या तर आम्ही रस्त्यावर उतरू व तुमची गैरसोय केल्याशिवाय राहणार नाही.
तुमचे संप होतात, पण नोटीस द्यायच्या आधी आणि संप केल्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्यांची या ठिकाणी गैरसोय झालेली आहे.
अचानकपणे तुम्ही करू शकत नाही ना, शाळेची मुलं जाणार कशी? पत्र पण पाठवलं नाही, तुम्ही खोटं बोलताय. मागे आम्ही निवेदन देऊन त्या मुलीचा नाहक बळी गेला.
झालेत आता फेऱ्या झाल्या, फक्त आता हे हलकर्णी एक सोडतो.
ते पण आम्ही आल्यामुळे सोडायला लागले.
सगळ्यांची सोय करतो, सगळी मुलं मी आता पाठवतो.
तुम्हाला कोणतरी धरलं तरच तुम्ही काम करणार.
सगळ्यांना सगळे विद्यार्थी आम्ही सगळे विद्यार्थी पाठवून
आम्ही कशाला जायचं? आम्ही निगडीतनं आलोय, पुण्याच्या कुठनं. इकडे गेला जायचं, डॉक्टरकडे आलेल्या त्या.
डॉक्टरकडे आलेला. आता कसं जाणार?
आता गाड्या नाही तर कशाला जायचं?
गाडी नाही.
गाडी नाही, एस टी कुणीकडे जाणार?
इथं हरळे फॅक्टरी.
लालपरी ही ग्रामीण जीवनाची जीवनदायिनी असं समजलं जाते, पण आज गडहिंग्लजमध्ये हे भीषण वास्तव समोर आलेलं आहे.
तीन वाजता समजलं.
वडापनं झालं. नवदुर्गा फाउंडेशनला एस टी आगार प्रमुखांची कान उघडणी केल्याच्या नंतर थोड्याफार बसेस सोडून या ठिकाणी विद्यार्थ्यांची सोय केलेली आहे. तरीही निम्म्याच्या वर एक ऐंशी टक्के विद्यार्थी अजूनही एस टी स्टँडवरच आहेत. मुलांच्या खाण्याची, पिण्याची, जेवणाची कुठलीही व्यवस्था या ठिकाणी दिसून येत नाही. डबा आणलेलास? किती वाजलेत आता? साडेचार. साडेचार वाजेपर्यंत अजून बस नाही तुझी. कुठल्या गावाला जाणार? निलजीला. पैसे आहेत तुझ्याकडे वडापनं जायला? नाहीत. काय खाल्लास पोटाला सकाळपासून? या विद्यार्थ्यांची रात्री किती वाजेपर्यंत घरी जायची व्यवस्था होते की त्यांच्या पालकांना स्वतः येऊन त्यांना घ्यावं लागतं, हेच पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तू कसं जाणार आहेस?
पप्पा येणार.
पप्पांना सांगितलंस फोन करून? तुझ्याकडे पैसे नाहीत आता? जाणार रे
मी आमच्या यांच्या पप्पांच्या गाडीवर.
यांच्या पप्पांच्या गाडीवर.
बस बंद आहे म्हणून तुम्ही सांगितलं नाही हो आम्हाला.
हा, आता रात्रीचं कसं जाणार?
बघा आता रात्रीचं कसं जायचं बघा.
प्रत्येक वेळेला असं सामाजिक कार्यकर्त्यांनी यायचं, त्यांची कान उघडणी करायची आणि त्याच्यानंतरच त्यांनी ही कामं करायची, हे कितपत योग्य आहे? जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
गडहिंग्लज मध्ये बदलापूर आणि कलकत्त्यासारखी घटना घडल्यानंतरच त्या गडहिंग्लजच्या आगार प्रमुखाला जाग येणार आहे का? त्या आगार प्रमुखाला जाग येणार आहे का? त्या आगार प्रमुखाला जाग येणार आहे का?